तातडीने Beed ला येण्यास सांगितले. यावेळी बोलताना विकासची आई त्याला मारहाण करू नका अशी विनंती करीत होती. याचं संभाषणही समोर आलं आहे. यानंतर बनसोडे कुटुंब Beed मध्ये आले. तेथील दृश्य पाहून सर्वांना धक्काच बसला. विकासचा मृतदेह रुग्णालयात पडलेला होता. व्हिडिओ पुढे बघण्यापूर्वी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल दाबा. santosh deshmukh यांच्या मारहाणीचे फोटो प्रसारमाध्यमातून प्रसिद्ध झाल्यानंतर अख्खा Maharashtra हादरून गेला होता. यानंतर Beed मधील अनेक गुन्हेगारीच्या घटनांचे व्हिडिओ समोर आले. आता पुन्हा एकदा Maharashtra हादरवणारी घटना समोर आली आहे. Beed मधील आष्टी तालुक्यात एका पंचवीस वर्षीय तरुणाला दोन दिवस एका खोलीत बंद करून जबर मारहाण करण्यात आली. यामध्ये त्याचा मृत्यू झाला आहे. या घटनेची दखल घेत सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी ट्विट करीत संताप व्यक्त केला आहे. मूळचा जालन्याचा पंचवीस वर्षीय विकास बनसोडे Beed मधील आष्टी तालुक्यातील भाऊसाहेब क्षीरसागर यांच्याकडे ट्रक चालकाचं काम करीत होता. गेल्या चार वर्षापासून तो इथं काम करीत होता. त्याचे भाऊसाहेब क्षीरसागर यांच्या मुलीशी प्रेम प्रकरण सुरू होतं. त्या दिवशी घराच्या मागील बाजूच्या शेतात विकास आणि आपल्या मुलीला पाहून भाऊसाहेब क्षीरसागर चांगलेच संतापले. त्यांनी दोन दिवस विकासला डांबून ठेवलं आणि जबर मारहाण केली. त्याच्या शरीरभर व्रण दिसत आहे. यातच त्याचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. हा सर्व प्रकार समोर आल्यानंतर भाऊसाहेब क्षीरसागर यांनी विकासच्या जालन्यातील जालन्यातील घरी फोन केला आणि तातडीने Beed ला येण्यास त्याच्या आईवडिलांना सांगितले. यावेळी बोलताना विकासची आई त्याला मारहाण करू नका अशी विनंती करीत होती. याचं संभाषणही समोर आलं आहे. यानंतर बनसोडे कुटुंब Beed मध्ये आले. तेथील दृश्य पाहून सर्वांना धक्काच बसला. विकासचा मृतदेह रुग्णालयात पडलेला होता. त्याच्या शरीरावर ठिकठिकाणी मारहाणीच्या खुणा होत्या. त्याला जबर मारहाण करण्यात आली होती. त्यातच त्याचा मृत्यू झाल्याचं सांगितलं जात आहे. अद्याप या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलेला नाहीये.